तप्त उन्हात जनतेची तहान भागवणारा सामाजिक उपक्रम. निंबर्गीत डि के मित्र परिवाराचा पाणपोई उपक्रम पाचव्या वर्षात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी गावात समाजाभिमुख तरुणाच्या पुढाकारातून आणि डी के मित्र परिवाराच्या सहकार्याने सुरू असलेल्या पाणपोई उपक्रम यंदा पाचव्या वर्षात पदार्पण करत आहे. उन्हाच्या कडक झळामध्ये जनतेची दिलासा देणारा हा उपक्रम समाजात सकारात्मक पसरवणारा ठरत आहे. ध्रुव कांबळे, रेणुका कांबळे, महादेव गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त या पाणपोई उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन गावचे पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार आणि सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास पुष्पार्पण अर्पण करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून केले. या प्रसंगी बोलताना सिद्धाराम वाघ म्हणाले, सध्याच्या तरुणाईचा कल मोबाईलवरील रील्सकडे वळालेला असतानाही समाजाभिमुख कार्यातून पाणपोईसारख्या उपक्रमाचे सातत्याने आयोजन करणे हे नक्कीच प्रेरणादायी आहे. या उपक्रमातून तरुणांना सामाजिक बांधिलकीची जाणीव होईल. पोलीस पाटील सिद्धाराम बिराजदार यांनी आपल्या भाषणात सांगितले, अशा प्रकारे उप अशा उपक्रमांना गावकऱ्यांनी नेहमीच पाठिंबा दिला आहे. तरुणांमध्ये ही सकारात्मक ऊर्जा असेल तर आम्हीही पूर्ण मदत करू, अशी ग्वाही सिद्धाराम बिराजदार यांनी दिले. या उपक्रमाचे संपूर्ण नियोजन दिनेश कांबळे यांनी यशस्वीरित्या पार पाडले. सलग पाच वर्षे सातत्याने हा उपक्रम राबवणारे धोंडप्पा कांबळे हे या सामाजिक उपक्रमाचे खरे आधारस्तंभच ठरले आहेत. या कार्यक्रमात परमेश्वर दुपारगुडे, हुसेन कांबळे, महादेव गावडे, राहुल दुपारगुडे, शरद मस्के, अरविंद दुपारगुडे, बसवराज शिवशरण, रोहित दुपारगुडे, ऋषिकेश दुपारगुडे, कुमार कोळी, धर्यप्पा दुपारगुडे, रेवणसिद्ध हडपद, विशाल डोंगरे, सलीम मुल्ला, अविनाश साखरे, राहुल दुपारगुडे, आनंद कांबळे, राजकुमार ऐवळे, विकास पवार, तुकाराम केंगार, कल्पेश वाघमारे यांच्यासह डी के मित्र परिवार आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.